नको, काही प्रयोग नको करू तू. आज पनीरचा प्रयोग मला परवडला नाही तुझा.
ते काय करू मी? नीट ठेवलं तर मी फेकून देईल डायरेक्ट बाहेर.
अगं, पैसे नाही जास्ती झाडाला लागलेले का बाई माझ्या.
कारण की तुम्ही काय बॅग हे बघा, तुमचा हा बेल्ट.
चांगली डाळ बाटी खायचा मूड होता, पण प्रियाने नाही.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya K Pritam YouTube चॅनलवर. सो आज भरपूर दिवसानंतरला आज मी व्हिडिओ बनवते. सो मला काहीतरी नवीन वाटतंय,
लाजतंय का?
लाजत नाही, वेगळं वाटतं. म्हणजे खूप दिवस, म्हणजे तुम्हाला सांगते 15 दिवसच्या जास्त झाले असतील व्हिडिओ,
आमच्या मागे खूप कामाचा लोड इतका. थांब ना कोकांग, एकदा आता इतक्या दिवस आम्ही ब्लॉग बनवत नव्हतो, त्याचं कारण कोको आहे. कोकोमुळे आम्ही ब्लॉग नव्हतो बनवत.
कारण टाइमच मिळत नव्हता. हा
हा बघा, याच्यामुळेच आमचे ब्लॉग बनत नव्हते. काय झालं ॲक्च्युली, आम्ही आहे ना म्हणजे 15 एक दिवसांपासून खूप जास्त कामामध्ये होतो आणि त्या कामांच्या लोडमध्ये अक्षरशः आम्हाला व्हिडिओ चालू करायला सुद्धा टाईम मिळत नव्हता.
लाजला लाजला लाजला.
देवदर्शनाला गेलो अक्कलकोट आणि ते तुम्ही ब्लॉग बघितलेच, पण ते जसे ब्लॉग झालेत तसं आमच्याकडे ब्लॉगच नव्हते. म्हणजे ब्लॉग
ए, त्याला माहिती कॅमेरा चालू झाला का असं ओरडतो तो.
बनवायला टाइमच. हो, नाटक करतोय तो.
त्याला मस्त खाऊ, झोपलेला तो, खाऊ घातलं त्याला, मस्त खाली जाऊन खेळून आणले. अर्धा एक तास त्याला खेळायला घेऊन गेली खाली मुलांमध्ये, फुटबॉल वगैरे खेळला तो आणि आता वरती आला. आम्ही म्हटलं चला तर जेवण बनवण्याची तयारी करू. तर प्रीतमला मी बोलले आज काय बनवू जेवायला?
तो सध्या आहे ना खूप जास्त खाली जाण्यासाठी पडकला आहे आणि असं ओरडायला पण पडकलाय. हाय कर सगळ्यांना. नाही मग जाऊ दे, मग बोलायचं नाही. बोल का मम्मी तू.
सो आज मी काहीतरी स्पेशल बनवते जेवणासाठी. काय बनवू काय बनवू?
ती मला विचारत होती, आज गुरुवार आहे आणि तुम्हाला
अब देख तू, अब देख तू.
तर त्याच्यावर असं मला उचलून घ्या आणि मग तुम्हाला काय बडबड करायची ती करा. सो खूप दिवसानंतर ना ती म्हणत होती की चला काहीतरी बनवते तुम्हाला. गुरुवार आहे आणि गुरुवारी आम्ही नॉनव्हेज खात नाही, त्यामुळे डाएटमध्ये मला काय पाहिजे. सकाळी पनीर बनवलं तिने,
अभी मैं गाली नहीं दे सकता.
नहीं, गाली नहीं देना.
हळदीचं पनीर होतं ते खूप, त्याच्यामुळे सो
हळद जास्त पडली होती आणि यांना ना तेल, सॉरी, आणि यांच्या डाएटमध्ये तेल नाही वापरायचं, तर एक अर्धा चमचा तेलामध्ये पूर्ण पॅकेट पनीर मी कसं काय बनवून, ते थोडं कच्चच लागेल.
मग मी म्हटलं की काहीतरी आज वेगळं बनव बाई, पनीरची माझी डायरेक्ट हेट झाली, आता मला नफरत झाली पनीरची. मग ती बोलली की काय खायचं, म्हटलं डाळ बाटी बनव. ती डाएटला नाही चालत.
पण दालबाटीमध्ये पण तेल असणार, तळावं लागतं ना ते.
हो ते चालत नाही, पण म्हटलं चल जाऊ दे आज काहीतरी इंटरेस्टिंग खातो.
हा, आपण भाजू शकतो, म्हणजे तळण्याऐवजी भाजू पण शकतो.
नको, काही प्रयोग नको करू तू. आज पनीरचा प्रयोग मला परवडला नाही तुझा. आणि काय होऊन जातं मग डाएटवरची इच्छा उडून जाते.
सो आता मी दालबाटी बनवते. मला जास्त काही येत नाही ते दालबाटी बनवता, बट मी यूट्यूबवरती 3-4 रेसिपी बघितल्या आणि त्या प्रकारे मी बनवण्याचा प्रयत्न करते. बघू चांगलं होतं की नाही, बट करू आता.
सो चला.
8:30 झाले प्रिया, लय भूक लागली मला खतरनाक.
बनवते प्रीतू, 5-10 मिनिटं जरा वाट बघा ना माझी प्लीज.
तुझी वाट कुठे बघू, कुठे चाललीस तू?
म्हणजे जेवण बनवण्याची वाट बघा जरा, कारण की ना मला सामान काही सापडत नाही. तुम्ही बघितलं का बेसन कुठे ठेवलं?
किचन किचन लोकांचं आहे ना, म्हणून मी तरी म्हणतो तुला किचन मध्ये काम करत जा, काम करत जा किचन मध्ये जरा.
अहो ह्या याच्यासोबत मी बेसन ठेवलेलं ते कुठे आहे बेसन?
आता मी जर किचन मध्ये काम करत असतो तर मी सांगितलं असतं तुला.
बात तो सही है। <laughs>
कारण की थोडं चवीसाठी मी बेसन त्याच्यात टाकणार आहे, थोडंसं टाकणार आहे.
याला विचार. कोको नको ना बेसन. हा बेसन टाकते का?
नाही, हे गहूचं पीठ, ओवा आणि याच बनणार आहे म्हणजे ते नाही, ते नसतं, कोणीच टाकलं नाही म्हणून नाही टाकलं.
बाजरी ज्वारी नाही टाकत आहे का? तूच तर बोलली मग की सगळं मिक्स असतं.
नाही नाही नाही, ते धपाटे का काहीतरी असतं ते मिक्स पिठाचं पराठे.
मग प्रिया जसं हेल्दी नसेल तर नको बनवू काय, जाऊ दे मग.
नाही, हेल्दीच आहे ना प्रीतू, रवा वगैरे त्यात आहे.
लेकिन एक सेकंड।
पण बेसन कुठे ठेवलं मी? देवा मला सापडू दे बेसन प्लीज.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
ए पडला खाली. याचं एक वेगळं चालू आहे आता, मध्ये मध्ये मध्ये. सरक ना पिल्लू प्लीज, नको ना येऊ मध्ये मध्ये.
काय मम्मीला सपोर्ट करतो का त्रास देतो?
हे बघा, बाळासाठी मी अशी पावडर बनवून ठेवल्यात, अक्रोड पावडर, काजू बदाम पिस्ताची पावडर. काही जेवण बनवलं का त्याच्यात एक चमचा टाकून देते खायला. आणि खजूर पण आणून ठेवली प्रीतू मी, ती पण बारीक करायची ते याच्यामध्ये बास्केटमध्ये.
हा त्या मिक्सरमध्ये करू.
बास्केटमध्ये मखाना पण बनवायचे, त्याला भाजावं लागेल तुपामध्ये. ओव्हनचा काहीतरी उपयोग झाला पाहिजे ना, तुम्ही ओव्हन पण नाही काढून देत मला.
तुला अडवलंच नाही प्रिया कशाबद्दलच.
ओव्हन काढून द्या ना. बघा ती मस्ती
काय करतोय?
नाही सापडत. तुम्ही फेकलं तर नाही ना सामान घर आवरताना?
मी काहीच फेकलं नाही प्रिया. मी का फेकेल? तू फेकते माझ्या वस्तू. माझ्या जिमची बॅग डायरेक्ट कचऱ्यात फेकून दिली होती.
हा फेकली ती पसारा नाही करायचं. ए
पसारा काय, जिमची बॅग आहे माझी ती.
मग तुम्ही नुसतं इकडे तिकडे टाकतात ते काय करू मी? नीट ठेवलं ना तर मी फेकून देईल डायरेक्ट बाहेर.
नीट ठेवलं तरी फेकून देईल.
नीट ठेवलं नाही तर.
बरोबर, हिला हिला फुकटच येते. हम लोग बहुत अमीर आहे. घरी असं झाडच लावलेलं पैशांचं, ते हलवलं गडा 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 हलवलं की झालं, पडला पसारा.
दाखवू का त्या बॅगची हालत कुठे? हा थांबा, त्या बॅगची हालत पण बघून घ्या जरा कशी ती.
आता ही आहे ना, आता ही बॅग आहे ना, दोन महिने 2 वर्षांपासून अशी बेडमध्ये टाकलेली होती.
धुळी माती
काल सगळं आवरलं, त्याच्यात ती सापडली. मी तिला असं बोललो की ती धुवून टाक, तर तिने डायरेक्ट कचऱ्यात फेकली. अगं पैसे नाही जास्ती झाडाला लागलेले का बाई माझ्या.
कारण की तुम्ही त्या बॅग हे बघा, तुमचा हा बेल्ट, हे बघा, हे हाताचं ते, तिकडे अजून पायातले सॉक्स आहे तुमचे ते, ही तुमची बॅग, तुमचा कमरेचा बेल्ट, हे बघा हा तुमचा गॉगल, डायरी,
आज आहे ना हिने काय केलं माहिती आहे? आज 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 हिने काय केलं माहिती आहे तुम्हाला? सगळं आवरलं तिचं, स्वतःच आवरून ठेवलं, माझं आवरलं, पण माझं आहे ना, माझं पण माझं
तुमचा कप्पा दाखवू का कसे कपड्यांच्या घड्या घातल्या ते?
घे बाबा घे, ओरड.
有人。
ओरड. आम्हाला नको बोलू तू, आम्ही जातो, आम्ही बंद करून टाकतो ब्लॉगिंग. नाही, माझा सगळा पसारा आहे ना हिने मुद्दामून वरतीच ठेवला आहे, जो की मी आहे ना आता बाहेर गेलेलो होतो, तर मी आता आलो तर मला दाखवण्यासाठी फक्त. आणि आता ते फायद्यात फायदा काय घेतीये, आज एक तर आम्ही खूप दिवसानंतर ब्लॉग चालू केला आणि ती लगेच दाखवती सगळ्यांना.
बरोबर ना? बरोबर ना मग?
बरोबर आहे.
बात कुछ समझ न।
सापडलं का बेसन?
येस, बेसन भेटलं, पीठ भेटलं, गहू दळून आणलंय, बट हे पीठ मी त्या दिवशी आणलं होतं ना म्हणून मी टाकलं. तर थोडासा रवा वगैरे टाकून मस्त बनवते. आपल्याकडे मशीन आहे, पीठ मळायचं काही टेन्शन नाही. जेवढ्या वेळ मस्त मळायचं तेवढं मळू शकतं पीठ. कळलं का?
ते पण तुझी भारी आयडिया आहे बाई.
लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे?
ओय, काय खातोय रे तू? काय खातोय? तुलाच बोलतोय मी.
थोडंच करू ना, जास्त नाही खाणार ना तुम्ही?
नाही, मी 5-7 बाटी खाईल, पण बाटीची साईज केवढी आहे? नाही तर ठेवशील गुलाबजाम एवढी छोटीशी.
ते नाही सांगू शकत बाबा.
डस्टबिन मध्ये टाक, डस्टबिन मध्ये टाक कोको.
2 वाटे पीठ घेतले मी, बस झालं ना दोघांना आपल्या.
आता मला काय माहिती किती बनतन किती नाही Priya.
मला पण नाही काय कळत, याचा अंदाज नाही कळत.
अरे मग चांगलं बनवशील का? नाही तर आजचा गुरुवारही माझा खराब करशील बाई. सकाळपासून संध्याकाळपर्यंत उपाशीच ठेवलंय तू.
डाएट आहे तुमचं, उपाशीच राहावं लागतं डाएट.
डाएट असं कोणी सांगितलं डाएटला उपाशी राहावं लागतं?
मी सांगते ना.
चवीचं खाल्लं तर पोट भरलेलं राहतं माणूस.
बरं ठीक आहे, थोडंसं पीठ वाढवते बाबा. उरलं तर चालेल काय?
हो, उद्या खाता येईल तुला.
मला नाही, मी एकच टाइम खाते,
बरं, मी खाईल उद्या.
म्हणजे डाएट सोडून.
आता मग काय करू मग, फेकून द्यायचं काय? लयच खरंच तुझ्या लयच झाडावर पैसे लागले तुझ्या, कधीपासून सगळं फेकायलाच बघती.
नाही नाही, ए पिल्लू हात जाईल, नको. हे बघा ओवा पण टाकते मी यात. ए ओवा याच्यातच टाकतात ना?
मला नाही माहिती Priya.
अय्या सिरियसली मी विसरून गेले.
काय बरं का, करायला जाशील काय आणि भलतंच होऊन जाईल.
नाही ओवा यातच टाकतात प्रीतू. बस झालं प्रीतू, एवढं बस झालं आपल्या दोघांना का?
हा,
बरोबर कमी होईल.
काय माहिती,
सकाळची चपाती तुम्ही खातील ना थोडी?
डाळ बाटीत चपाती कोण खातं बाई?
प्रीतू मग मला पहिले सांगायचं ना तुम्ही जास्त कर म्हणून.
अरे बापरे, पहिलेपासूनच चालू आहे आपला विषय.
आता हे पुरत नाही का आपल्याला?
मला नाही माहिती Priya, तुला अंदाज माहिती आहे किती तू बाटा बनवणार कसं आहे, कसं ते करणार आहे काय बाई?
काय नाही, थोडं कमी खा, डाएट चालू आहे ना.
सगळीकडे डाएटच आहे बाई.
पिल्लू नको ना सोन पापडी. तुला डाऊट आहे किती बनतं आणि किती नाही, तुम्हाला पुरतं की नाही? तुम्हाला म्हणजे आपल्या दोघांना
काय माहिती आता, तुला अंदाज नाही का एक वडी केवढ्या पीठ घेईल असं?
वाढवू का? नाही, मला नाही कळत. चपातीचा अंदाज घेतला ना मी, पण चपात्या माणूस कमी खातं, हे जास्त खातं ना असं.
काय बाई मग, ए बोट जाईल.
तो स्वतःहून करतो, आता काय करू शकतो आपण?
त्याचा हात वर पुरायला लागला ना तर जास्तीच जरा आगाव झाला तो.
जाऊ दे, बनवते प्रीतू तेवढे. तुम्हाला काय वाटतं?
बघ प्रिया, तुला काय वाटतं ते. तुझे देणार आहे ते मी खाणार आहे बाई. द्यायचं तर दे, नाही तर उपाशी ठेवा आज पण, काहीच विषय नाही. लय हसू राहिले, लयच हसू येतंय तुला.
आई, मला लय टेन्शन आलं प्रीतू, सिरियसली सांगते मी. करू का, वाढू का?
दे. Thank you. ठेवलं.
नाही, कमीच होईल प्रीती याचं. हे बघा, 1 2 3 3 3 6
बस सहाच.
6 6 होऊन जाईल बस.
ते तर मला एकट्यालाच खायचं होतं.
हे फुगतं का झाल्यावर?
मला नाही माहिती प्रिया.
फुगत असेल.
एक काम कर ना, एकदा विचारून घे ना घरी फोन करून, नाही तर मग.
विचारा, व्हिडिओ कॉल करा बरं.
बापरे.
आम्ही एवढ्या याच्यात होईल का आमच्या दालबाटी दोघांच्या? मला अंदाज नाही कळत आहे.
हा, भरपूर होईल ना.
हे बघा, हे फुगतं का?
नाही नाही, फुगत नाही ते, उकडून घे.
ते म्हणतं मला उपाशी ठेवशील अर्ध.
नाही नाही, तुझं नाजूक खाणं आहे, होऊन जाईल तेवढ्या ह्याच्यात.
हे बघा, एवढं आहे.
भरपूर होईल ना.
हा, बस होईल पूर्ण. ते म्हणतं मला उपाशी ठेवशील अर्ध.
नाही नाही, होईल होईल. अगं ते लय असं जड असतं ते खाणं ते.
हा, जड असतं खायला, कळलं का? हलका हलकंच खायचं असतं, थोडं थोडं.
बरं आहे बाई, बनव मग कसं बनवायचं ते.
इकडे बघा, इकडे बघा. अरे बापरे, अरे बापरे, त्याची पण एक्सरसाइज चालू आहे प्रीतम सोबत.
कर.
कर तू, कर कर.
अरे अरे, माशासारखा माशासारखा पोहतोय तू तर.
अरे बापरे, माझ्या बाळाची एक्सरसाइज सेम प्रीतमला बघून करत असतो कंटिन्यू तो. ते बघा, हे बघा, इकडे मी डाळ शिजायला टाकली आहे आणि इथे मी ते दाल बाटीसाठी हे वाफेवरती मी बॉईल करते, स्टीम देते त्याला. Very helpful. So आपल्या एवढ्या झालेल्या आहेत बाट्या बनवून. म्हणजे एवढं मी कट करून ठेवलं आहे, माहीत नाही हे पुरेल की नाही पुरणार. कदाचित पुरू शकतो, कारण की हे थोडं खाण्यासाठी हेवी असतं. तेल गरम केलं आणि इथे डाळीची सुद्धा तयारी केली मी. लसूण वगैरे घेतला मस्त. डाळीला मी नंतरला फोडणी देते, अगोदरला हे तळून घेते सगळं.
झालं का हो मॅडम?
झालंय बघा, तळायला टाकलंय आणि डाळीला तडका द्यायचा फक्त.
डाळीला पहिले तडका देऊन टाक ना प्रिया, खरंच खूप भूक लागली बाबड्या. डायरेक्ट 1.5 तास झाला आता.
झालं प्रीतू, मी डाळ आता ह्याच कडे तडका देणार आहे मी. एवढ्या दालबटे झाले.
झालं का आता? बापरे, लयच भारी केलं बाई. आता डायरेक्ट गळून पडत होतो प्रिया मी. लय मला चक्कर येऊ राहिले डायरेक्ट, खूप भूक लागली.
डाळ पण झाली. इकडे या, डाळ बघा किती मस्त झाली.
तू म्हटली 5 मिनिटात, पण 5 मिनिटात नाही झालंय.
हे बघा
तिखट डाळ करायची ना प्रिया, मला असं नाही आवडत.
प्रीतू, डाळ तिखट नसते याच्यासाठी.
नाही, तिखट लागते याच्यासोबत ठेचा नाही तर हे राहत.
मग आहे नाही सकाळची भाजी.
अरे देवा, ठेचा नाही,
हे बघा, एवढी तिखट भाजी नाही, तुम्ही खातील तुम्हाला समजेल.
ठेचा नाही बनवणार आहे.
ठेचावालीच भाजी ती फ्लावरची.
चांगली डाळ बाटी खायचा मूड होता, पण प्रियाने ना याच्यासोबत न वांग्याचं भरीत केलंय न ठेचा केलाय.
प्रीतू, प्रत्येक गोष्टीला असं नाव नका ठेवत जाऊ.
नाव नाही ठेवत आहे. इच्छा इच्छा जे जे स्वप्न तू दाखवलं, जे स्वप्न तू दाखवलं ना त्याबद्दल बोलतोय मी प्रिया.
थोडंसं एवढं मेहनत तुम्हाला भूक लागली ना. वांगे नव्हते मग, वांगे नव्हते,
तर आता तशीच खावं लागेल, दुसरा ऑप्शन नाही आहे.
वांगे नव्हते प्रीतू.
मूड ऑफ झाला. हे बघा, मस्त डाळ बाटी झाली आहे.
बस खाली बस.
आणि त्याला जाऊ दे आता काय.
तिखट डाळ करायची होती का?
हा, तिखट डाळ लागते.
तिखटच केलेली, मिरच्या टाकल्या त्यात.
तू बोलती फक्त, केलेलं नाही मला माहिती आहे.
खाताना कळेल तुम्हाला तिखट आहे का नका नाही. मिरच्या मिरच्या टाकते आहेत, हे बघा मिरच्या टाकते तुम्हाला.
सो आता एन्जॉय करतो मी. आज डाएटला बाय बाय माझा.
तूप टाकू की नको?
नको.
थोडंसं का तुपाने काय नाही.
डाळ बाटी आहे ना, अशी चुरून खायला मजा येते.
मग चुरूनच खा ना.
मग चुरूनच खातोय मी. आणि याच्यासोबत वांग्याचं भरीत राहतं, नाही तर ठेचा राहतो.
धर. फ्लावरची भाजी खा त्याच्यासोबत.
लय वेळा बोललो बाई, आता उद्या बनवते काय वांगच काय माहिती.
तुम्ही बोले मला वांग नाही आवडत, ते बघ त्याला दिलं चुरून मी खायला. खायला सुटले पण सांगितलं नाही कसं झालं ते.
लयच भारी झालं. म्हणजे बोलतोय ना आता, लयच भारी झाला.
मग बोलणार कोण? छान झालंय ना? हे बघ, कोको पण म्हणतोय छान छान. कोकोला पण इथे एक चुरून दिलंय मी खाण्यासाठी डाळ आणि वड्या.
म्हणजे इतकं टेस्टी की डायरेक्ट असं वाटतंय अस्सल खानदेशमध्ये खातोय मी. जाम भारी.
पहिले तर खूप बोलत होती असं झालं वांग्याचं भरीत नाही, पण ते तिखट आहे की नाही सांगा.
अगं तिखट पाहिजे असतं त्याच्यासाठी.
हे ठेचा तिखट आहे की नाही?
नाही, या भाजीसोबत चांगले लागतंय.
हा, बरोबर ना? <laughs>
एका चपाती बाजूला ठेवून दिली मी.
व्हेरी गुड. खा आता पोटभर. मला वाटलं पुरणार नाही, भरपूर आहे का हो? <laughs> खा ना, खा.
सो असा जातो आमचा नवरा बायकोचा दिवस. व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगला, तोपर्यंत बाय बाय.